नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अगदी झटपट बनणारी कांद्याच्या पातीची भाजीची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. अशी भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणामध्ये करू शकता. अगदी ही भाजी वाफेवरच बनते. चला तर आपण कांद्याच्या पातीची भाजी बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एका वाटीमध्ये 2 चमचे मटकीची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून एक 10 मिनिट भिजत ठेवूया. एक गड्डी कांद्याच्या पातीची घेतलेली आहे आणि ती बघा या पद्धतीने आपल्याला साफ करून घ्यायची आहे. बाहेर पाऊस पडत असल्यामुळे कांद्याच्या पातीला थोडीशी माती लागलेली आहे. बघा या पद्धतीने इथे मी सर्व गड्डी व्यवस्थित अशी साफ करून घेतलेली आहे. आता या कांद्याच्या पातीचे पुढचे जे छोटे छोटे कांदे आहेत ते सुरुवातीला आपण कट करून घेऊया. बघा या पद्धतीने इथे मी पुढचे कांदे कट करून घेतले आहेत, त्याला थोडे दांडेही ठेवलेले आहेत. आता हे कांदे साईडला काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कांद्याची पात अगदी बारीक अशी आपल्याला इथं कट करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने इथं सर्व कांद्याची पात माझी कट करून झालेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये मी सर्व कांद्याची पात काढून घेतलेली आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालून एक 5 ते 10 मिनिट भिजत ठेवूया, म्हणजे या पातीला जी माती लागलेली आहे ती सर्व माती लगेच निघते. 10 मिनिटांनंतर एका भांड्यावरती चाळणी ठेवून त्यामध्ये कांद्याची पात पाणी नितळण्यासाठी ठेवूया. पातीतलं पाणी नितळत नाही तोपर्यंत आपण जे बारीक कांदे कापून ठेवले होते ते या पद्धतीने आपण कट करून घेणार आहे. इथे सर्व कांदे कट करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 कमी तिखट मिरच्या, 8-10 लसूण पाकळ्या घालून पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथं मी अगदी जाडसर बारीक करून घेतलेला आहे. गॅसवरती कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये वाटलेलं मिरची आणि लसूण घालून घेऊया आणि तेलावरती व्यवस्थित असं हलवून आपल्याला थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची भाजत आली की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेले कांदे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. कांदे इथं आपल्याला खूप भाजायचे नाहीत, तर थोडंसं तेलामध्ये आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी निथळलेली कांद्याची सर्व पात कढईमध्ये घालून घेणार आहे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी 1 चमचा मीठ घालत आहे आणि त्यामध्ये पाणी निथळून सर्व डाळ घालून घ्यायची आहे. बघा इथं मी मटकीची डाळ वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळ वापरू शकता. डाळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून लो टू मिडियम गॅसवरती आपण एक 5 मिनिटासाठी वाफ काढणार आहे. 5 मिनिटानंतर पाहू शकता डाळीला पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा हलवून आपण अगदी 3-4 मिनिट पुन्हा झाकून ठेवणार आहे. बघा 3-4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांद्याच्या पातीतलं सर्व पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अगदी मस्त अशी झटपट अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी तुम्ही नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.